महानगरपालिकेत नव्या प्रभागांचा खेळ, एम आय एम नेते हैदराबादला रवाना, आगामी रणनीतीवर चर्चा. महानगरपालिका निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसा तसा राजकीय हालचालींना वेग आला आहे. नुकतीच घोषित झालेली नवी प्रभाग रचना ही निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच एम I am कडून मोठी रणनीती आखण्याची तयारी सुरू झाली आहे. याचाच भाग म्हणून महाराष्ट्र राज्य युवा प्रदेशाध्यक्ष अंजीर अनवर खान, ज्येष्ठ नगरसेवक समद खान तसेच सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख हे तिघेही हैदराबादला रवाना झाले आहेत. हैदराबाद दौऱ्यात हे तिन्ही नेते एम I एमचे राष्ट्रीय नेते व वरिष्ठ नेतृत्व यांच्यासोबत खास बैठक घेणार आहेत. या बैठकीत नव्या प्रभाग रचनेनुसार निवडणुकीची रणनीती, मते टिकवून ठेवणे आणि नव्या जागांवर वर्चस्व प्रस्थापित करणे या बाबींवर सखोल चर्चा होणार असल्याची माहिती मिळाली आहे.